आलो शेतामध्ये. भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. ज्वारी घ्यायची काढून, आज आडवी पाडायची ज्वारी. शेतकऱ्याचं पांढरं सोनं. काढायची ज्वारी ती आली काढायला. आडवी पाडून घ्यायची, दोन तीन दिवस जाईल काढायला. नऊ नऊ वाजले तर नऊ वाजता शेतामध्ये आला. खाली पाण्याची घागर आणायला जाईल. पाण्याची घागर आणून करीत चालू काढायला. थोडं इथं हरभरा आहे, ती पण ज्वारी झाली की घ्यायची काढून. वाळली ज्वारी समधी. आज आडवी पाडून घ्यायची. दोन दोन तीन तीन दिवसात होईल आडवी पाडायची. सकाळी पाच वाजता आलतो शेतामध्ये. घागर भरून ठेवली इथं, ती वरी घेऊन जायची. मकामध्ये घागर ठेवली ती भरून. आडवी पण लय पल्ली ज्वारी. नेतो घागर वरी. इथली घागर वरी चिचा खाली नेऊन ठेवायची. करायची काढायला चालू ज्वारी आता. करायची चालू काढायला ज्वारी. आडवी पाडून घ्यायची. करतो चालू. निमी प निम्या पाता झाल्या आता काढायच्या. चालू अजून काढायला. आता ज्वारी काढून मध्ये लय आडवं पडलंय.
आणि पाच लागत थोडी राहिली आहे. पावणे एक वाजले तर. लय आडवी पडली होती ज्वारी, उरकाना झालती, थोडी राहिली आता. ही पात लागली की दुसरी पात घ्यायची. पाच वाजले तर बासकीली ज्वारी काढायची. निम्यापर्यंत गेल्यात पाता, एक पात आणि अर्धी पात लागली, दीड पात लागली आज. राहिलेली उद्या काढून घ्यायची. दुपारची बैलगाडी आज घास न्यायचा ना, आज उशीर पण झालाय. ज्वारीची कडबीची नुसती कुटी टाकायची. बैल ऊसामध्ये बांधलेले, ऊस फुटला खायला लागले. राहिलेली आता उद्या सकाळी लवकर काढायची, उद्याच्याला होती काढायची. आडवी पल्ल्यामुळे उरकान झाली आहे, दीड पात लागली फक्त आज. उद्याच्याला होती पार. वाऱ्याने जास्त आडवी पडली ती लुंगी अडकायला लागली होती. चिकटा पण लय ज्वारी हो, आता काळे भोर झाली तर. चिकटा जास्त पडल्यामुळे समजे आता काळे झालेत, चिकट लोळ झाले समजा. झोपतो बैलगाडी, जायचं घरी आता.